महाराष्ट्र विद्यालयात श्री तेजराव बागडे यांना सेवानिवृत्ती निरोप. खापरखेडा येथील महाराष्ट्र विद्यालयाच्या सभागृहात नुकतेच सेवानिवृत्त झालेले सहाय्यक शिक्षक श्री तेजराव बागडे यांच्या सहपत्नीक निरोप सत्कार करून निरोप देण्यात आला. निरोप समारंभाला अध्यक्ष म्हणून शाळेचे प्राचार्य श्री अरुण वडसकर, प्रमुख पाहुणे म्हणून उपप्राचार्य चंद्रशेखर लिखार, विशेष अतिथी म्हणून पर्यवेक्षक श्री पद्माकर राऊत, सिल्लेवाडा येथील माजी प्राचार्य श्री समीर पिल्लेवान, प्राध्यापक विजय टेकाळे, ग्रामीण पोलीस कर्मचारी कुमारी सारिका वासनिक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री बागडे यांच्या सपत्नीक सत्कार शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. शाळेतील चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांच्या कार्याची दखल घेऊन सौ जयश्री तेजराव बागडे यांना ट्रॉफी व रोख रक्कम देऊन सर्व शिपाई यांचा गौरव केला. या प्रसंगी श्री गुणेश्वर गजबे यांनी आपले मनोगत व्यक्त करत श्री बागडे यांच्या जीवनावर व सामाजिक शैक्षणिक कार्यावर प्रकाश टाकला. शाळेचे संगीत शिक्षक श्री मनोज गायकवाड यांनी गीत गायन करून वातावरण प्रसन्न व भावूक केले. शाळेतील वर्गनायकाने ट्रॉफी देऊन सर्व विद्यार्थ्यांतर्फे शुभेच्छा दिल्या व मनोगत व्यक्त केले. समारंभाला लाभलेले विशेष अतिथी, प्रमुख पाहुणे, अध्यक्ष या सर्वांनी शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती जयश्री खेताडे यांनी तर आभार प्रदर्शन श्रीमती नलिनी काकडे यांनी केले. समारंभाच्या यशस्वीरितेसाठी सर्व शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांचे योगदान मोलाचे ठरले. शेवटी सर्वांनी स्नेह भोजनाचे आस्वाद घेऊन निरोपाची सांगता करण्यात आली. आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें social Bharat twenty four news.